नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या कार्यसम्राट आमदार सीमाताई हिरे यांच्या आमदार विकास निधीतून सातपूर विभागातील प्रभाग क्रमांक 8 मधील गंगापूर रोडवरील नवशा गणपती परिसरात साकारलेल्या भव्य राणी लक्ष्मीबाई सभागृहाचा लोकार्पण सोहळा काल सायंकाळी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या प्रसंगी नवशा गणपती परिसरातील महिला सखी मंच मंडळाच्या तसेच ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीनं आमदार सीमाताई हिरे यांचा शाल पुष्पगुच्छ देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. तसेच उपस्थित ज्येष्ठ PD Deore, प्राचार्य भदाने, भाजपाचे शहर अध्यक्ष सुनील केदार, ज्येष्ठ नेते महेश हिरे, माजी नगरसेविका माधुरीताई बोलकर, डॉक्टर वर्षाताई भालेराव, उषाताई बेंडकोळी, रोहिणीताई नायडू, डॉक्टर भदाने आणि मान्यवरांचा या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी यथोचित सत्कार करण्यात आला. आमदार सीमाताई हिरे यांच्या वाढदिवसानिमित्त बुके नको बुक द्या हा उपक्रम राबवण्यात येत असल्याची माहिती मंडळ अध्यक्ष नारायण जाधव यांनी दिली. परिसरातील नागरिकांनी आमदार सीमाताई हिरे यांच्या विकास कामांचं कौतुक केलं.
तुम्ही आम्ही सर्वसामान्य सुद्धा जरी फोन केला तरी ते काम आपल्याला मार्गी लागतं. अशा या आमदार सीमाताई हिरे आपल्या या नाशिक पश्चिम मतदारसंघातनं सर्व आमदारांमध्ये 70,000च्या लीडनी तुमच्या आशीर्वादाने मोठ्या फरकाने या ठिकाणी निवडून आले आहे. आदरणीय आमदार सीमाताई हिरेंचं कार्य असंच जोमाने पुढे चालू राहावं. आताच ताईंचा 30 जूनला वाढदिवस आहे, तर ताई ह्या अधिवेशनाला जाणार होत्या, परंतु आमच्या कार्यकर्त्यांनी विनंती केली म्हणून एक दिवस अधिवेशनातून ताईला आम्ही थांबून घेतलं. आपल्या भागातील लोकांसाठी आम्ही अभिष्ट चिंतन सोहळा सातपूर येथे पप्पाया नर्सरी रेशीम घाट सकाळी 10 ते 12 या वेळेस ठेवला. ताईंनी आजच आमच्यापर्यंत निरोप पाठवला, शुभेच्छा घेऊन येताना कुठल्याही प्रकारचा बुके हार नको तर बुक पाहिजे, बुके नको तर बुक पाहिजे. ते वह्या आणि जे पुस्तकं आपण देणार आहात ते नाशिक महानगरपालिकेचे जे शाळा आहे तिथल्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी आमच्यासारखे कार्यकर्ते ताईंच्या माध्यमातून जाऊन त्या विद्यार्थ्यांना देणार आहे. असा वाढदिवस हा ताई आपल्या सगळ्यांमध्ये साजरा करणार आहे.
या ठिकाणी योग वर्ग असतील किंवा संस्कार वर्ग असतील, म्हणजे आबालवृद्धांसाठी अगदी लहान मुलांपासून तर वयस्कर व्यक्तींपर्यंत वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम राबवले जातात. या स्पर्धा घेताना, वेगवेगळे कार्यक्रम घेताना सभागृहाची एक आवश्यकता होती आणि ती आज परिपूर्ण होते आहे. सीमाताईंच्या संकल्पनेतून साकार झालेलं हे राणी लक्ष्मीबाई सभागृह आज आपल्या हातात मिळालेलं आहे किंवा आपल्या ताब्यात मिळालेलं आहे. त्याबद्दल मी मनपूर्वक आनंद व्यक्त करते. सौम्य, शांत, समईसारखं असं जे जसं व्यक्तिमत्व आहे, पण तरीही कणखर आणि सगळ्यांच्या पुढे लोकोपयोगी काम असेल तेव्हा सातत्याने पुढे असणाऱ्या तुम्ही या आमच्या काही अडचणी असतील त्या नक्कीच दूर करणार आहात. हे वेगवेगळे कार्यक्रम करताना आम्हाला तुमची सातत्याने नियमितपणे मदत होत असते, त्याबद्दल आमच्या सगळ्यांच्या वतीने मी आपला मनपूर्वक धन्यवाद देते.
आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मोठ्या प्रमाणात विविध विकास कामे केली, तसेच यापुढेही विकास कामे करणार असल्याचं सांगत पुढील काळातही आपण भारतीय जनता पक्षाच्या महायुतीला आशीर्वाद द्या असं आवाहन या प्रसंगी आमदार सीमाताई हिरे यांनी केलं.
चांगला हॉल आज आपल्या सगळ्यांच्या सोयीसाठी इथे उपलब्ध झालेला आहे. खरं तर इथे ज्येष्ठ नागरिक मंडळ आहे आणि महिला मंडळ पण आहे, त्यामुळे मी सगळ्यांना विनंती करेल की आपल्या सगळ्यांसाठी हा हॉल आहे. आपण सर्वजण हा मल्टीपर्पज हॉल आहे, म्हणजे आपण सर्वजण याचा लाभ घेऊ शकतात. हा फक्त महिला मंडळाचा आहे किंवा हा फक्त ज्येष्ठ नागरिकांचा आहे असं काही तिथे वादग्रस्त होऊ नये अशी माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे. प्रभाग क्रमांक 8 मधून सगळ्यात जास्त मतदान हे या प्रभागातून मिळालेलं आहे आणि त्यामुळे तुमच्या सगळ्यांचे आभार मानावे तेवढं कमी आहे. आपण नेहमी म्हणतो की ही उच्चभ्रू वस्ती आहे, इथे सर्व सुशिक्षित लोक आहेत आणि त्यामुळे आपल्यापर्यंत कधी आम्ही प्रचाराला पोहोचले असेल किंवा नसेल, परंतु आपलं मतदान हे फिक्स असतं आणि त्यामुळे आतापर्यंत खूप चांगली मदत आणि खूप चांगला आशीर्वाद तुम्ही सगळ्यांनी पाठीशी दिलेला आहे. त्या परिसरात एक चांगला ट्रॅक, त्याचबरोबर खेळणी आणि आपल्या ज्या काही समस्या आहेत त्या निश्चित पुढील कालावधीत आम्ही सर्वजण मिळून मार्गी लावू अशी मी आपल्या सगळ्यांना ग्वाही देते. निवडणुका येतात महानगरपालिकेच्या आणि तुम्ही आतापर्यंत जशी भारतीय जनता पार्टीला साथ दिली तशीच यापुढे सुद्धा आपण सर्वजण आमच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहा, कारण यावेळेस सुद्धा आपल्याला महानगरपालिकेत महायुतीचा झेंडा हा फडकवायचा आहे आणि त्यामुळे शंभर नारा आपण सगळ्यांनी दिलेला आहे. आपण बघत आहात की केंद्रामध्ये आदरणीय मोदीजींचं नेतृत्व आहे, जे अतिशय सक्षम आणि विश्वसनीय असे मोदीजी आहेत. आपल्या राज्यासाठी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस आहेत, एकनाथजी शिंदे आहेत आणि अजितदादा पवार हे सर्वच जण आपल्या राज्याच्या प्रगतीसाठी काम करत आहेत. तुम्ही अनेक हे तर आपण छोट्या आपल्या प्रभागातले सभागृह वगैरे सांगले, परंतु समृद्धी महामार्ग किंवा इतर सर्व विमानतळ असतील, या सगळ्या सुधारणा फक्त आपल्या केंद्र सरकारमुळे झालेल्या आहेत. आणि आताच जो पहलगाममध्ये हल्ला झाला तुम्ही बघितला असेल, पर्यटकांवर जो हल्ला केला, भ्याड हल्ला दहशतवाद्यांनी केला, त्याला चोख प्रत्युत्तर आदरणीय मोदीजींनी दिलेलं आहे. या आदरणीय मोदीजींनी जवळपास 9 आतंकवाद्यांचे तळ हे उद्ध्वस्त केले आणि ऑपरेशन सिंदूर हे राबवून त्यांनी आमच्या माय भगिनींचं ज्यांनी कुंकू हिरगावलं त्या सगळ्यांना न्याय देण्याचं काम आदरणीय मोदीजींनी केले. सर्वजण एवढा पाऊस असताना सुद्धा सगळेजण उपस्थित झाला, त्याबद्दल सगळ्यांचं मी खूप मनापासून आभार मानते, धन्यवाद देते. असाच प्रेम, सहकार्य आणि आशीर्वाद आमच्या पाठीशी असू द्या, तेवढं सांगते आणि थांबते.
भाजपचे नाशिक शहर अध्यक्ष सुनील केदार यांनी विकास कामांचं कौतुक करत उपस्थितांना आवाहन केलं.
राव हे गार्डनलाही साजेसं नाव आहे आणि आमदारांच्या नावाला साजेसं नाव असं या सभागृहाला दिलं. कारण आताच अहिल्यादेवी होळकरांची 300वी जयंती झाली. मी अध्यक्ष झाल्यावर पहिल्याच कार्यक्रमाला त्यांच्या सिडकोत गेलो, तर सीमाताई घोड्यावर बसून अहिल्यादेवीच्या रूपात त्या आल्या. तर मी म्हणलो, ताई मला तुमच्या पाया पडायचे. ते म्हणे नाही नाही नाही, माझ्या नका म्हणलं, तुमच्या नाही पाया पडत, मी तुमच्या रूपात अहिल्यादेवीला पाहतोय, त्याच्यामुळे मला तुमचं चरण स्पर्श करायचंय. आणि मी खरंच त्यांचं चरण स्पर्श केलं. ते अहिल्यादेवीला ते नमन होतं, ते चरण स्पर्श होते. सीमाताईंचा 30 जूनला वाढदिवस आहे आणि असंही म्हटलं तरी चालेल का त्या वाढदिवसाच्या निमित्तानंच आजपासून त्यांनी भूमिपूजन असतील, लोकार्पण असेल, काही असेल त्याचा धडाका चालू केलाय. आता ज्या निवडणुका झाल्या तर विधानसभेत ज्या महाराष्ट्रातल्या महिला निवडून आल्या सर्व, त्याच्यात सर्वाधिक मतं सीमाताईंनी घेतलेली आणि त्यांचाच रेकॉर्ड पुढच्या निवडणुकीत त्यांना तोडायचंय. 20 तास 24 आवर जे लोकप्रतिनिधी तुम्हाला अवेलेबल आहे, टेक्स्ट मेसेज केला साधा तरी त्यांना प्रतिसाद देणारे सीमाताई आहे. त्याच्यामुळं जे काही कामं असतील त्या सीमाताई 100% आपलं पूर्ण करतील. सीमाताईंच्या मागे असेच उभे राहावं अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. सीमाताईंनी सांगितलं आपल्याला 100 प्लसचा नारा द्यायचा आहे आणि येणाऱ्या कुंभमेळ्याच्या दृष्टीनं ते महत्वाचं आहे. आणि सगळ्यांना मी आवाहन करतो की आपण सगळ्यांनी भारतीय जनता पार्टीच्या मागे उभे राहा आणि तुमच्या समस्या, तुमच्या मागण्या, तुमचे विकास कामं पूर्ण करण्यासाठी आम्हाला साथ द्यावी अशी विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी रश्मिताई हिरे बेंडाळे, मंडल अध्यक्ष नारायण जाधव, गणेश बोलकर, प्रवीण पाटील, शंकर बेंडकोळी, महेंद्र शिंदे, दादा आरोटे, माणिक गायकर, गौरव घोलप, दशरथ लोखंडे, प्रवीण आहेर, प्रेम पाटील, बाळासाहेब जाधव, गांगुर्डे काका, दिगंबर धुमाळ, प्रदीप येवले, अविनाश भिंगे, BP Kothawade, Anil Deore, Dilip Dikshit, मनीषाताई राणे, सरोजताई दशपुते, अनिता कोठावदे, विक्की पाटील आदींसह असंख्य भाजप पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते तसेच परिसरातील नागरिक, नवरंग महिला संघाच्या महिला, असंख्य ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. NCN न्यूजसाठी सुनील पगारे, सातपूर.